नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 2 डिसेंबरपासून तुम्ही बघताय अतिशय वेगळी चांगली मालिका सुरू होतीये. आई आणि बाबा रिटायर होत आहेत. खूप आपल्या घरातलाच हा विषय आहे आणि या मालिकेची निर्माती आणि प्रसिद्ध अभिनेत्री मनवा नाईक आता माझ्याबरोबर आहे. मनवा, तारांगणमध्ये तुझं खूप खूप स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय आणलेला आहे तुम्ही, म्हणजे लोक पहिल्या भागापासून कनेक्ट होणार आहेत. काय विचार होता ही मालिका आणण्यासाठी?
एक वेगळा विषय जिथे आपण फक्त म्हणजे आता इतकी वर्ष आपण खूप लव्ह स्टोरीज बघितल्या टेलिव्हिजनवर किंवा हिरो हिरोईन्स विशीतले बघितले खूप वर्ष.
बरोबर, बरोबर. हो, हो, हो.
आणि सतीश राजवाड्यांना असं वाटलं की नाही, आता आपल्या ऑडियन्स हा एवढा वास्ट आहे, आपल्याकडे सिनियर सिटीजन्स पण बघतात, तर ते प्रोटॅगनिस्ट असतील, ते हिरो हिरोईन असतील, असा विषय आपण मांडला पाहिजे.
हं, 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 हं. बर. हं.
आणि हा विचारच इतका फॅन्टॅस्टिक होता की आमचं सगळ्यांना असं वाटलं की हो, ह्याच्यात काहीतरी वेगळं आहे सांगायला.
बर. बर. ओके, बर.
आणि त्यामुळे एक अतिशय सक्षम टीम म्हणजे चिन्मय दरेकर, स्वराताई, ही सगळी मोती वेचलेत मी, बेस्ट इन the बिझनेस.
हं. बरोबर, बरोबर. <chuckles> अगदी, अगदी.
आणि त्या सगळ्यांना एकत्र आणून ही गोष्ट सांगितली, कारण हा वेगळा विषय आम्हाला खऱ्या पद्धतीने मांडायचा आहे.
बरोबर. अगदी.
तर तुम्ही मगाशी म्हणालात तसं आपल्या घरचा विषय आहे आणि आपल्याला आपलासा वाटणारा विषय आहे, आपलं प्रतिबिंब आपल्याला त्याच्यात दिसणार आहे आणि म्हणून हा वेगळा विषय घेतला.
हं. विषय, हां. बरोबर. बर.
I think people will enjoy it.
Okay.
कारण मला मुलगी म्हणून माझ्या आईवडिलांबद्दल जे वाटतं, माझ्या आईवडिलांना माझ्याबद्दल जे वाटतं, ह्या सगळ्या इंटरपर्सनल रिलेशन्स, एक वेगळ्या पद्धतीच्या रिलेशन्स आपण या शोमध्ये बघणार.
हं, हं. हं. ओके. आणि जसं आपण आत्ता म्हणालो की घरचा विषय आहे, तुझं वैयक्तिक मत याबद्दलचं काय आहे? तुझ्याही आई बाबा घरी, त्यांच्याबद्दल तुमची कधी भावंडांची चर्चा व्हायची का आणि ते अकॉमोडेट करणार आहात का तुम्ही या सगळ्या गोष्टी?
माझे आई वडील ॲक्च्युली दोघंही नोकरी करणारे नव्हते, त्यामुळे टिपिकली रिटायरमेंट हे माझ्या आयुष्यात आलं नाही.
हं, हं. बर. हं.
पण प्रोफेशनल रिटायरमेंट आणि फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीमधली रिटायरमेंट ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
हं. बर. हो, हो.
आणि या मालिकेमध्ये आपण तेही बघतो आहोत की फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीमधली रिटायरमेंट आईवडिलांना कधीच मिळत नाही आणि ती माझ्या आईवडिलांनाही नाही मिळाली आहे.
हं. बरोबर. हं.
पण अनेकदा हल्ली असं होतं की मी मम्मा असं म्हणते आणि मग मला ह्या मालिकेमुळे लक्षात येतं की am I demanding too much? मग मी काही नाही असं म्हणते आणि ती म्हणते काय झालं, बोल ना पुढे. माझं असं होतं नको नको.
हां. हं.
तर ते मला वाटतं या मालिकेचा इम्पॅक्ट झाला आहे माझ्यावर की I want them to chill out, take it easy, retire, पण आपण त्यांना रिटायर नाही होऊन देत.
okay. बर. बरोबर. पण करायला हवं म्हणजे तुझं ओपिनियन काय आहे? काय घडायला हवं?
ॲक्च्युली करायला हवं म्हणजे करायला गेलो तरी आता तुम्ही बघितलं तसं शोभाला रिटायर नाही व्हायचं आहे आणि यशवंतला व्हायचं आहे, त्यामुळे ते वैयक्तिक आहे आणि मुलांच्या गोतावळ्यात पण आईवडिलांना राहायचंच असतं, त्यामुळे it is a catch 22 आणि तो कॅच 20 पण बघणार आहोत.
हो, प्रॉब्लेम आहेत. <chuckles> बरोबर. वैयक्तिक. हो. हं. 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 हं, हं. अगदी. बरोबर. आणि तू निर्माती म्हणून इन्व्हॉल्वमेंट आहे, तर आता कुठं याचं सगळं शूटिंग तुमचं होणार आहे? कशी पुढची प्रोसेस असणार आहे?
आमचं शूटिंग आता ऑलरेडी चालू आहे.
ओके. बर.
मड आयलंडला आमचं लोकेशन आहे.
ओके. बर, बर.
यांचा एक अतिशय सुंदर बंगला आहे आई-वडिलांचा आमच्या, आणि तिथे ते त्यांची मुलं सगळे राहत आहेत, गोतावळा आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि गेले एक दीड महिन्यापासून आमचं काम चालू आहे शूटिंगवरती आणि त्याच्या आधी 5-6 महिन्यांपासून स्क्रिप्टवरती.
हम्म. बरोबर. बरोबर.
त्यामुळे जोरात प्रोसेस सुरू आहे आणि आता लोकांपर्यंत पोचायची वेळ आलेली आहे 2 डिसेंबरला.
बरोबर. आणि ही मालिका ज्या चॅनलवर होते ती वाहिनी स्टार प्रवाह गेल्या 3 वर्षापासून नंबर 1 वर आहे. तर एक निर्माती म्हणून तो सुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. आपल्याला जो विषय मांडायचा आहे तो ती वाहिनी आत्ता खूप चांगल्या फेजमध्ये आहे, ही सुद्धा महत्त्वाचीच गोष्ट आहे.
मला वाटतं प्रत्येक कलाकारासाठी हाऊसफुलचा बोर्ड ह्या आनंदाची गोष्ट असतेच.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे हाऊसफुलचा बोर्ड आहे, त्यांचा रीच खूप आहे, त्यांचा TRP खूप आहे, त्यांच्याकडे आवर्जून ऑडियन्स येतो.
हां, हो. हम्म. हम्म. बर बर.
त्यामुळे अशा वाहिनीवरती गोष्ट सांगायला मिळते याच्यासारखं दुसरं लक नाही.
बर.
आम्ही मगाशी म्हटलं तर तपश्चर्या होती की काम करायला मिळावं सतीश सरांबरोबर.
बर. बर. बर.
आणि अगदी आधीपासून म्हणजे जेव्हा ते दिग्दर्शक आहेत, काम प्रॉपर डिरेक्शन रेग्युलरली करायचे तेव्हापासून इच्छा होती, तर ती आता फायनली पूर्ण होते.
हम्म. हम्म. बर. बर. पण तू अभिनेत्री म्हणून यात आम्हाला दिसणार आहेस? कारण आत्ता तरी तू आम्हाला दिसलेली नाहीयेस.
नाही नाही नाही, अभिनेत्री म्हणून नाही, नाही, निर्माता म्हणून खूप काम असतं आणि त्याच्यामध्ये सगळी पात्र तुमची असतात आणि पात्रांच्या पलीकडे जाऊन जी HODs असतात ते पण असतात.
एनी स्पेसिफिक रिझन? बरोबर, अगदी. <laughs> बरोबर आहे. अगदी.
त्यामुळे त्याचा एवढं काम असतं ते ते आणि हे दोन्ही नाही करतायत.
बरोबर. ओके. बर. प्रेक्षकांना काय आवाहन करशील सरते?
2 डिसेंबरला दुपारी 2:30 वाजता आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका येत आहे. ही तुमची आमची गोष्ट आहे, त्यामुळे नक्की बघा आणि तुमचा प्रतिसाद, अभिप्राय आम्हाला कळवा.
अगदी खूप छान. तुला खूप खूप शुभेच्छा या मालिकेसाठी Taranganतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे. धन्यवाद. Thank you so much.
Thank you, thank you.